हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. थोडा सेशनला वेळ झाला, काही स्टुडंट्स आले होते. ठीक आहे, तर आपण मागच्या एक दोन दिवसामध्ये पॉलिटिकल सायन्सचा रोडमॅप हा डिस्कस केला होता आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण पॉलिटिकल सायन्सची एक फास्ट ट्रॅक बॅच आणि टेस्ट सिरीज त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. तर त्यासाठीच आज आपण काय इथं चर्चा करणार आहोत. तर म्हणजे पॉलिटिकल सायन्सची बॅच कशा प्रकारची असणार आहे, टेस्ट सिरीज कशा प्रकारची असणार आहे आणि विशेषतः जे विद्यार्थी 2026चा अटेम्प्ट देणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काय एक प्रकारची सुवर्णसंधी. म्हणजे तुम्ही जर ऑप्शनल डिसाईड केला नसेल किंवा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स हा ऑप्शनल घेऊन तुम्हाला जर रँक मिळवायची असेल तर आत्ता ही काय तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी. कारण आत्ता जरी तुम्ही अभ्यास चालू केला तरी GS बरोबर ऑप्शनलचा अभ्यास तुम्ही त्या ठिकाणी करू शकता आणि एक काय म्हणायचं तुमचा जो Syllabus आहे तो त्या ठिकाणी कंप्लीट करू शकता. आता त्याचबरोबर एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे काय की जे विद्यार्थी आता 2025चा अटेम्प्ट देणार आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी काय आहे तर PSIR ऑप्शनलबद्दल त्यांनी काही अभ्यास न करता तो ऑप्शनल त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्यानंतर आता काय करतायत, ती तयारी कशी करायची, असे बरेचसे जे काही इन्क्वायरीज आहेत विद्यार्थ्यांच्या, त्यानुसार ही बॅच आपण डिझाईन केलेली आहे. म्हणजे ही बॅच एकदम शॉर्टकट नसणार आहे, क्रॅश कोर्स नसणार आहे, तर एक प्रकारची काय असणार आहे, फास्ट ट्रॅक बॅच त्या ठिकाणी असणार आहे, जेणेकरून तुमचं जी काही प्रिपरेशन आहे ते बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपण इथं कव्हर करणार आहोत. म्हणजे काय, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं तर काय, तुम्हाला जर पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनमध्ये जर स्कोअर करायचा असेल तर काय करावं लागेल, स्ट्रॅटेजिकली काम त्या ठिकाणी करायला पाहिजे. दुप्पट मार्गाने तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करून चालणार नाही. तर या बॅचमध्ये तुम्हाला कंटेंट शिकवलं जाईल, कन्सेप्ट क्लिअर केले जातील, बॅचमध्येच तुमचं प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिसही करून घेतलं जाईल, त्याचबरोबर तुमची अँसर रायटिंगची प्रॅक्टिस ही डेली तसेच वीकली आपण इथं करणार आहोत. तर ह्या बॅचचे जे फीचर्स आहेत ते आपण इथं बघूया. ठीक आहे, तर पहिलं काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो काय आहे, ही जी बॅच आहे ती 2025 आणि 26ची जी काही मुख्य परीक्षा देणारे विद्यार्थी, म्हणजे काय आता ही जी बॅच असणार आहे तर ती जी काही MPSC mains, म्हणजे जे विद्यार्थी MPSC Mains 2025ची देणार आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी UPSC तसेच MPSC 2026चा अटेम्प्ट देणार आहेत त्या दोघांसाठीही बॅच असणार आहे. हे तर मी सांगतो कारण तुम्हाला ते कळेलच कशा प्रकारे बॅच आपली प्रोग्रेस असणार आहे, कधीपासून ती चालू होणार आहे. ठीक आहे, तर ही जी बॅच आहे ती आत्ता जे विद्यार्थी मेन्स प्रिपरेशन करणार आहेत, जे नव्याने एकदम न्यू स्टुडंट आहेत, म्हणजे काय आत्तापर्यंत पॉलिटिकल सायन्सचा पी सुद्धा वाचलेला नाही असे विद्यार्थी असणार आहेत. त्याचबरोबर जे काही विद्यार्थी रिव्हिजन करायची, त्यांचा चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायची, म्हणजे आधी कुठेतरी क्लास केलेला आहे पण तेवढंसं अँसर रायटिंग प्रॅक्टिस नाही आहे, कन्सेप्ट क्लिअर त्या ठिकाणी नाही आहेत, किंवा ज्या विद्यार्थ्यांना जे काही शेड्यूलचा प्रॉब्लेम आहे तर असे विद्यार्थीसुद्धा काय आहेत ह्या बॅचमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचा क्लास झालेला आहे पण त्यांना फक्त काय अँसर रायटिंगची प्रॅक्टिस हवी किंवा एक क्वालिटी कंटेंट कशा प्रकारे असणार आहे किंवा चेकिंगमध्ये तुम्हाला कमेंट्स हवे असतील, म्हणजे इंट्रोडक्शन कसं इम्प्रूव्ह करायचं आहे किंवा बॉडीमध्ये काय कशा प्रकारे मल्टी डायमेन्शनल गोष्टी आणायच्या आहेत, कन्क्लुजनमध्ये कसं वे फॉरवर्ड आणायचे किंवा इंटरलिंकेजेस कसं प्रकारे करायचे, तर त्या गोष्टी संदर्भात काय तुम्ही ही बॅच त्या ठिकाणी जॉईन करू शकता. आता बॅचचे जे फीचर्स आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. तर बॅच जी असणार आहे तर ती काय 112 दिवसाची बॅच असणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय तर 112 दिवसामध्ये आपण सिलेबस कव्हर करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की 112 दिवस म्हणजे काय, एक स्ट्रॅटेजिकली प्लॅन केलेला जो काही दिवसांचा जो प्लॅनिंग आहे ह्या बॅचमध्ये त्या ठिकाणी आहे. म्हणजे जे विद्यार्थी नवीन तयारी करतायत तर त्यांच्यासाठी सुद्धा काय हा सफिशियंट पिरियड आहे. म्हणजे काय बॅच चालू होती आपली बॅच त्या ठिकाणी आपली जी आहे ती चालू होणार आहे 24 नोव्हेंबरला. ठीक आहे, बॅच चालू होणार आहे 24 नोव्हेंबरला आणि 112 दिवसानंतर म्हणजे ती बॅच कंप्लीट होणार आहे. ती बॅच कंप्लीट होईल जवळजवळ तुमची 15 मार्च 2026ला ही बॅच एंड होणार आहे. बॅच एंड होते वेळी तुमच्याकडे काय असणार आहे, तुमच्या जे काही शॉर्ट नोट्स त्या ठिकाणी असतील, अँसर रायटिंगचं फ्रेमवर्क केलेल्या गोष्टी तुमच्याकडे असतील, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी केलेलं असणार आहे. ठीक आहे, हॅलो हॅलो आयान, तर ठीक आहे, तर त्या गोष्टी त्या ठिकाणी असणार आहेत. आता <clears throat> हे जर म्हटलं तर कुठल्या दिवशी आपण काय शिकणार आहे त्याचंसुद्धा तुम्ही प्लॅनिंग जो आहे तो त्या ठिकाणी बघून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे तर ह्याच्यामध्ये हां म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ह्या बॅचचे जे काही 4 निर्णायक आधारस्तंभ आहेत, म्हणजे ही बॅच 4 पिलरवरती त्या ठिकाणी बेस आहे. तर पहिली गोष्ट काय आहे तर फाउंडेशन टू एक्सलन्स, म्हणजे तुमचं जे काही प्रिपरेशन आहे ते एकदम काय बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत इन डेप्थ अनालिसिस करून किंवा शिकवून तो सिलेबस आपण कव्हर करणार आहे. त्याचबरोबर जी काही परीक्षा केंद्रित सराव, म्हणजे आपण परीक्षा देणार आहे म्हणजे काय एक्झाम ओरिएंटेड जो अप्रोच आहे तो आपला त्या ठिकाणी असला पाहिजे. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस, त्याचबरोबर जी काही अँसर रायटिंग प्रॅक्टिस डेली ही बॅचमध्येच तुमची करून घेणार आहे.
घरी जाऊन काही विशेष करण्याची गरज त्या ठिकाणी नसणार आहे. त्याचबरोबर मार्क्स इम्प्रूव्हमेंट म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी काय असणार आहे, एक स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचं प्रिपरेशन कुठल्या लेवलला आहे, त्या विद्यार्थ्यांचा कुठला होल्ड जास्त आहे, म्हणजे त्याचं सेक्शन ए चांगला आहे की जो काही IGP चांगला आहे, तर त्यानुसार त्याला पर्सनलाइज गायडन्स तो त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जी ही बॅच आहे ही कशी असणार आहे, रिझल्ट ओरिएंटेड बॅच त्या ठिकाणी असणार आहे. तुम्ही जे काही आन्सर लिहिले त्याला काय असणार आहे, ॲक्शन ओरिएंटेड फीडबॅक, म्हणजे तुम्हाला इम्प्रुव्हमेंटसाठी फीडबॅक हा सजेस्ट केला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ह्या बॅचमध्ये केवळ 20च विद्यार्थी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे काय तर प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनल लक्ष त्या ठिकाणी असणार आहे. ऑफलाईनला असेल तर ऑफलाईनला, ऑनलाईनला असेल तर ऑनलाईन गायडन्स त्याला मिळणार आहे. म्हणजे ही लिमिटेड बॅच असणार आहे, 20 विद्यार्थ्यांपर्यंतच ही मर्यादित बॅच असल्या कारणानं तुमच्या रिझल्ट ओरिएंटेड त्या ठिकाणी आपण काम करणार आहे. म्हणजे हे चार स्तंभ तुम्ही बघितले. पहिलं काय तर बेसिक टू ॲडव्हान्स प्रिपरेशन असणार आहे, त्यानंतर तुमचं प्रिव्हियस क्वेश्चन अनालिसिस आणि डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस ही बॅचमध्येच आपण त्या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर रिझल्ट ओरिएंटेड फीडबॅक असणार आहे. आणि चौथं काय तर लिमिटेड स्टुडंट असल्या कारणानं प्रत्येकावरती काय असणार आहे, वैयक्तिक लक्ष त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 20 स्टुडंट त्यामुळं आपण इथं घेतलेले आहेत. आता प्रत्येक दिवसाचं काय केलेलं तुम्हाला मी प्लॅनिंग दिलेलं आहे. म्हणजे आपली बॅच चालू होती 24 नोव्हेंबरला आणि वेस्टर्न पॉलिटिकल थॉट म्हणजेच काय पाश्चात्य राजकीय विचारकपासून आपण त्या ठिकाणी चालू करतोय. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं काय पाश्चात्य राजकीय विचारक हे जे आहेत तर ते काय heart and soul of the PSIR असल्या कारणानं ह्या गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला नेमका पॉलिटिकल सायन्स हा काय विषय आहे ते कळणार नाही. त्यामुळं आपण काय करतोय, थिंकरपासून त्या गोष्टी चालू करतोय. तर इथं तुम्ही जर बघितलं तर जो काही पाश्चात्य राजकीय विचारधारा तिथून आपण चालू करतोय आणि प्रत्येक काय केलेलं आहे सेक्शनला त्याच्या वेटेजनुसार किंवा त्याच्या डिफिकल्टीनुसार आपण टाइम अलॉट केलेला आहे. म्हणजे पेपर 1चा सेक्शन ए जो आहे तर त्याला आपण काय केलेलं आहे 35 दिवसाचा टाइम पिरियड दिलेला आहे. म्हणजे काय PSIR म्हणजे आता का हा हे जे काय असतात दोन पेपर, पेपर 1 आणि पेपर 2. आता ह्याच्यामधले पण काय आहेत दोन सेक्शन आहेत. आता सेक्शन ए बघितला तुम्ही तर तो काय खूप जास्त आपल्याला समजून घेण्यावरती भर दिला पाहिजे, कारण हे काय आहे आपलं फाउंडेशन आहे. तर ह्याच्याला काय केलेलं आहे 35 दिवसाचं त्याला टार्गेट, म्हणजे त्या 35 दिवसामध्ये आपण त्याला सगळा जो काही सिलेबस आहे तो कंप्लीट करणार आहे. त्याचबरोबर सेक्शन बी जो आहे, सेक्शन बी साठी आपण काय केलेलं आहे परत 28 डेज म्हणजे तो सगळा सिलेबस आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहे. म्हणजे हा GS2 बरोबर ओव्हरलॅपिंग होणार आहे. बरेचशा ज्या गोष्टीत आपण त्या पॉलिटिकल सायन्समध्ये जरी कव्हर केल्या तरी तुमचा GSचा जो अभ्यास आहे तो त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. ठीक आहे. तर त्यानंतर काय आहे परत ह्याचं काय आहे सेक्शन ए आणि परत ह्याचा जो काही सेक्शन बी जो आहे तर तो पण आपण काय केलेला आहे, सेक्शन एला परत इथं 28 डेज दिलेले आहेत आणि परत सेक्शन बीला 21 डेजमध्ये आपण काय करणार आहे त्या ठिकाणी कंप्लीट करणार आहे. म्हणजे काय, एक तुम्हाला ॲक्शन ओरिएंटेबल टाइम टेबल असणार आहे. म्हणजे खूप जास्त एकाच दिवशी तुमचं खूप जास्त नसणार आहे. म्हणजे जो 112 दिवसाचा जो सिलेबस आहे तो आपण स्ट्रॅटेजिकली कव्हर करणार आहे. म्हणजे काय, आता एवढे दिवस का दिले आपण, 50-60 दिवसाची पण बॅच घेता आली असती, फक्त मेंटरशिप घेता आली असती, फक्त टेस्ट सिरीज पण आपल्याला घेता आली असती, पण असं न करता तुमचा रिझल्ट आला पाहिजे, तर ह्या गोष्टीवरती आपण काम करणार आहे. म्हणूनच काय असणार आहे, ही फास्ट ट्रॅक बॅच बरोबर टेस्ट सिरीज सुद्धा आपण इंटिग्रेट केलेली आहे. एवढं तुमची प्रॅक्टिस होईल लिहून लिहून लिहून, तर तुमची जी काही भीती एक्झामची ती भीतीच काय होणार आहे, मरून जाणार आहे. डायरेक्ट तुम्ही परीक्षेला त्या ठिकाणी फुल कॉन्फिडन्समध्ये त्या ठिकाणी जाऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, कसं आहे की ज्यावेळेस तुमचा अभ्यास झालेला असेल, तुमच्या नोट्स तयार झाले असतील, तुमची अँसर रायटिंग प्रॅक्टिस झाली असेल, तर त्यावेळेस तुम्ही एक्झामला जो काही कॉन्फिडन्स घेऊन जाणार आहे ना, तर तोच तुमची जी काही मार्क्स वाढवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि या बॅचमध्ये प्रत्येक बीटला आपण डील करणार आहे, स्ट्रॅटेजिकली डील करणार आहे. जास्त वेटेज असणाऱ्या सिलेबसला आपण जास्त वेळ त्या ठिकाणी देणार आहोत. ठीक आहे, तर आता हे 112 दिवसाचं तुम्हाला प्लॅनिंग जे आहे ते लक्षात आलेलं असेल. ठीक आहे, आता त्यानंतर काय आहे, म्हणजे हा तुमचं डे वाईज शेड्यूल तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे डे 1ला काय शिकवणार आहे, डे 2ला काय शिकवणार आहे, डे 3ला काय शिकवणार आहे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टीचं शेड्यूल तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे हे डे वाईज जे शेड्यूल आहे ते तुम्हाला ह्या डे वाईज शेड्यूलनुसारच सगळ्या ज्या गोष्टी त्या कंप्लीट होणार आहेत. म्हणजे पहिल्या 35 दिवसामध्ये तुम्ही जर बघितलं तर पूर्ण सेक्शन ए आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहे. म्हणजे ह्याचं जर तुम्ही बघितलं तर ज्या सिलेबसवर जास्त क्वेश्चन आलेले आहेत तर त्या ह्याला काय केलेलं आपण जास्त वेळ दिलेला आहे. आणि एका दिवशी तर तुम्ही जर बघितलं सुरुवातीला तर एक थिंकर आपण एका दिवशी केलेला आहे, तर त्या थिंकरचं त्यावेळेस कन्सेप्ट क्लिअर होणार आहे क्लासमध्ये. आता साधारणतः क्लासचं जे ड्युरेशन आहे ते पण काय असणार आहे, जास्त असणार आहे. साधारणतः तुमचा जो क्लास आहे तो 2.5 ते 3 तास त्या ठिकाणी होऊ शकतो. जोपर्यंत तो बीट संपत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारचं हे तुमच्यासाठी पण चॅलेंज आहे, माझ्यासाठी पण एक चॅलेंज त्या ठिकाणी असणार आहे की सगळ्या गोष्टी ह्या टाईममध्ये कव्हर करणं आणि त्या ठिकाणी क्वालिटी करून घेणं. म्हणजे फक्त कव्हर करण्याला अर्थ नाही आहे, तर क्वालिटी करण्याला महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या नोट्स पण साईड बाय साईड असल्या पाहिजेत, तुमची अँसर रायटिंगची इम्प्रूव्हमेंट पण त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. तर त्याची गॅरंटी मी स्वतः त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, जेवढ्या गोष्टी सांगितलेत तेवढ्याच गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि पॉलिटिकल सायन्समध्ये कसा स्कोर येत नाही ते आपण त्या ठिकाणी बघूया. खूप सुंदर सब्जेक्ट आहे, तुम्हाला रँक देणारा सब्जेक्ट आहे, तर तुमच्या मार्क्स इम्प्रूव्हमेंटची गॅरंटी ही माझी स्वतःची असणार आहे. तर त्यामुळं या बॅचचे फीचर्स तसेच आहेत, म्हणजे रिझल्ट ओरिएंटेड फीचर्स हे त्या ठिकाणी आहेत.
आता दुसरा जर तुम्ही पाहिलं तर काय सेक्शन बी सुद्धा आपण 28 दिवसामध्ये कसा कव्हर केला तो त्या ठिकाणी बघा. बीट बाय बीट तुम्हाला काय केलेलं आहे, इथं टाइम टेबल दिलेलं आहे, कुठला घटक कुठं कधी केलेला कव्हर होणार आहे ते सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे आता हे 28 दिवसाचं जे नियोजन आहे, सत्र नियोजन, हे काय असणार आहे, पेपर 1चं जो काही सेक्शन बी आहे त्याचं नियोजन तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे सगळं स्ट्रॅटेजिकली आपल्याला काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमचं आन्सर रायटिंग प्रॅक्टिस त्या ठिकाणी असणार आहे. आता इथं तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक 7व्या दिवशी, म्हणजे इथं तुम्ही जर पाहिलं तर जो काही सेक्शन आपला ए आहे तर सेक्शन ए मध्ये तुम्हाला 4 सेक्शनल टेस्ट असणार आहेत आणि 35 दिवसानंतर काय असणार आहे, तुमची फुल लेंथ कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असणार आहे. आता बरेच लोक म्हणतात की एवढे ऑप्शनलला टेस्ट घ्यायचे असतात का, तर मी म्हणलं रिझल्ट आणायचा आपल्याला तर टेस्ट घेतल्याच पाहिजे, तुमच्याकडनं प्रॅक्टिस घेतलीच पाहिजे, त्याचं डिस्कशन ही आपण क्लासमध्येच घेणार आहे. बघा म्हणजे हे काय फक्त प्रोसिजर कंप्लीट करायचं ना आपल्याला की सिलेबस कंप्लीट झाला आणि संपला विषय, तर आपल्याला मार्क्स येण्यावरतीच काय असणार आहे, हा प्रोग्राम किती सक्सेसफुल तुम्हाला ठरतोय ते त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हा सिलेबस सगळा कंप्लीट करून त्याच्यावरची टेस्टसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कंडक्ट करायचे आहेत. म्हणजे टेस्ट एवढ्या का कंडक्ट करतो आपण, टेस्ट कमी घेतल्या असतं तर काय झालं असतं, माझं काम त्या ठिकाणी कमी झालं असतं, पण <clears throat> माझ्या कामापेक्षा काय आहे, तुमचा रिझल्ट येणं हे खूप जास्त महत्त्वाचं असल्या कारणानं आपण जेवढ्या GSला टेस्ट आहेत तर तेवढ्याच काय पॉलिटिकल सायन्सला आपण टेस्ट त्या ठिकाणी घेतोय. म्हणजे GSचं तुम्ही जर बघितलं तर 119 दिवसाचं टाइम टेबल आपण डिस्कस केलं होतं. आता काय ती जी GSची जी बॅच आहे ती सकाळीच आज सुरू झालेली आहे, त्याला पण काय विद्यार्थ्यांचा चांगला रिस्पॉन्स आहे. डे बाय डे काय करतायत ते लोक शेड्यूल त्या ठिकाणी फॉलो करतायत. तसंच काय असणार आहे, 112 दिवसामध्ये आपल्याला पॉलिटिकल सायन्स हा विषय आपल्याला त्या ठिकाणी संपवायचा आहे. ठीक आहे, तर इथं काय प्रत्येक 7व्या दिवशी तुम्हाला काय मिळेल, एक सेक्शनल टेस्ट मिळणार आहे. त्यानंतर हां प्रत्येक 7व्या दिवशी बघा 7, 14, 21, नंतर 28, 8व्या दिवशी काय सेक्शनल टेस्ट 4, आणि त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर सगळा जो काही सेक्शन संपला त्यानंतर काय त्या सेक्शनवरती सुद्धा कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असणार आहे. म्हणजेच काय तुमचं जे काही रिव्हिजनचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल तुमचं यानुसार तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता हे जे टाइम टेबल आहे ते तुम्हाला कुठं मिळणार आहे, तर युगांतर PSIR, म्हणजे काय हे टाइम टेबल तुम्हाला युगांतर PSIRच्या टेलिग्राम चॅनलवरती त्या ठिकाणी मिळणार आहे. काय सर्च करायचं टेलिग्रामला, युगांतर PSIR हा आपला टेलिग्राम ID आहे. तर त्या टेलिग्राम ID वरती तुम्हाला हे टाइम टेबल टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवरती हे टाइम टेबल तुम्हाला मिळणार आहे. आता जे विद्यार्थी काय करतायत, सेल्फ स्टडी करतायत की त्यांना फक्त नियोजन हवंय, तर ते विद्यार्थी मित्र हे नियोजन फॉलो करू शकतात. कारण हे नियोजन जरी तुम्ही फॉलो केलं, जरी मी म्हणत नाही तुम्ही क्लास लावा, टेस्ट सिरीज लावा. तर तुम्ही हे जरी फॉलो केलं तर तुमचं काय असणार आहे, GS बरोबर ऑप्शनलचा Syllabus हा काय असणार तुमचा कव्हर त्या ठिकाणी होणार आहे. तसंच तुम्ही काय करा, GSचं जे काही टाइम टेबल आहे ते 119 दिवसाचं फॉलो करा, 119 दिवसाचं, आणि ऑप्शनलचं जे टाइम टेबल आहे ते 112 दिवसाचं फॉलो करा. तुमचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला न कळत काय होणार आहे, कंप्लीट त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. त्यापुढे जर तुम्ही पाहिलं तसंच काय आहे, पेपर 1चा सेक्शन बीला आपण 28 दिवस दिलेले आहे. प्रत्येक 7व्या दिवशी काय आहे त्याची टेस्ट आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे आपण प्रत्येक 7व्या दिवशी टेस्ट आणि सगळा Syllabus संपल्यानंतर परत काय असणार आहे, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे सेक्शन एला आपण काय घेतली, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट घेतली. सेक्शन बीला परत काय त्या सर्व सेक्शनच्या Syllabus वर परत कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर पेपर 2चा जो काही सेक्शन ए आहे त्याला पण तुम्ही जर पाहिलं तर त्याला पण काय आहे, प्रत्येक 7व्या दिवशी टेस्ट आहे. मग असाच काय करणार आहे आपण, पूर्ण Syllabus हा 112 दिवसामध्ये त्या ठिकाणी कंप्लीट करणार आहे. आता हे तुम्ही जर पाहिलं तर त्यामध्ये काय, हां म्हणजे ह्यात जर तुम्ही जर पाहिलं तर 112 दिवसामध्ये आपण 112 <clears throat> दिवसामध्ये आपण 12 सेक्शनल टेस्ट, म्हणजे काय बघा 112 दिवसामध्ये आपण 12 सेक्शनल टेस्ट प्लस तुमच्या 4 कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट ईच सेक्शनवरती आपण त्या ठिकाणी घेणार आहे. म्हणजे 112मध्ये तुम्ही काय करताय, 16 दिवस टेस्ट हे देणार आहे. 16 दिवस जर म्हटलं तर 96 दिवसामध्ये आपण सगळा Syllabus कंप्लीट करणार आहे. आणि राहिलेल्या ईच संडेला म्हणजे 16 आठवड्याचं टाइम टेबल आहे, म्हणजे किती, हे 16 वीकचं टाइम टेबल आहे. तर प्रत्येक वीकला तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट देणार आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर काय, शेवटी कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टचा सुद्धा आपण काय केलेला आहे, राऊंड ठेवलेला आहे. ज्यावेळेस तुमचा सगळा Syllabus संपेल तर त्यावेळेस तुमची लिहिण्याची भीती निघण्यासाठी काय केलेलं आहे, एक सेपरेट राऊंड आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना फक्त काय पाहिजे, टेस्ट सिरीज पाहिजे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ते सेक्शनल आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट त्या ठिकाणी देऊ शकतात. म्हणजे ज्यांचा आधीच अभ्यास झालेला आहे, फक्त त्यांना प्रॅक्टिसची गरज आहे, क्वालिटी इव्होल्युशन हवं आहे, तर ते विद्यार्थी काय करू शकतात, फक्त टेस्ट सिरीज देऊ शकतात. आणि त्यानंतर आपण काय केलेले आहेत, 2 राऊंड हे काय आहेत कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टचे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. पहिला राऊंड कधी, 15 मार्चला तुमचा सगळा Syllabus कंप्लीट होणार आहे. त्यानंतर 21 मार्चला काय असणार आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 21 मार्चला सकाळ आणि दुपारच्या सेशनमध्ये तुमचं जे काही पेपर 1 आणि पेपर 2 याचा एक कॉम्प्रिहेन्सिव्हचा राऊंड असणार आहे. आणि त्यानंतर 23 एप्रिलला मधले जो काही GSचा जो पेपर आहे तुमचा 18, 19 आणि परत 26 एप्रिलचा जो काही ऑप्शनचा पेपर आहे त्याच्यामध्ये फक्त काय ठेवलेलं आपण एक प्रॅक्टिस राऊंड त्या ठिकाणी ओके, तुमच्यामुळे PSIR optional घेतला. हा यान पाटील, ठीक आहे, मी तर तुमच्याबरोबर आहेच. म्हणजे बरेचसे विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, मला विचारून ऑप्शनल सब्जेक्ट घेतलेला आहे की सर तुम्ही आहे म्हणून मी ऑप्शनल सब्जेक्ट घेतोय, तुमच्याकडे बघून घेतोय, तुमचे एवढी मार्क आम्हाला आले पाहिजे. तर काही काळजी करू नका. मी आता ठरवलं आहे की जो आपला एक्सपिरियन्स आहे सगळा, जो 303 मार्कापर्यंतचा जो प्रवास आहे तर तो तुमच्या पाठीशी मी लावणार आहे. जे विद्यार्थी प्रामाणिकपणे कष्ट करतील, शेड्यूल फॉलो करतील, सांगेल तेवढं करतील, त्यांना निश्चितच काय असणार आहे, पॉलिटिकल सायन्समध्ये मार्क मिळवून देण्याची गॅरंटी मी स्वतः त्या ठिकाणी घेतोय. आणि माझा जो सगळा एक्सपिरियन्स आहे आत्तापर्यंतचा जो आहे तर तो तुमच्या पाठीमागं मी त्या ठिकाणी लावतोय. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी असणार आहे. आणि मधला जो काही पिरियड आहे तर त्या पिरियडमध्ये आपण काय करणार आहे, जी काही प्रॅक्टिस राऊंड आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही पेपरला जात नाही तोपर्यंत तुमचं जो काही म्हणजे पेपर जाताना सगळी जी काही भीती ती तुमची निघून त्या ठिकाणी जाणार आहे. ठीक आहे, तर एक लक्षात ठेवा, बॅच सुरू होती आपली 24 नोव्हेंबरला आणि त्याचं टायमिंग काय असणार आहे, दुपारी 3 ते 6 हे बॅचचं त्या ठिकाणी टाईम असणार आहे. ठीक आहे, तर <clears throat> काय तुम्हाला काही डाऊट्स असेल तर या दिलेल्या नंबरवरती काय करा, त्या ठिकाणी मला संपर्क साधा आणि युगांतर PSIR हा टेलिग्राम चॅनल तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करा. हे डिटेल टाइम टेबल तिथं तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, तर भेटूया आता मग 24 नोव्हेंबरला डायरेक्ट सेशनला. पहिलं सेशन जे आहे ते ओरिएंटेशन सेशन असणार आहे, स्ट्रॅटेजिक सेशन त्या ठिकाणी असणार आहे. डायरेक्ट Syllabus आपण त्या ठिकाणी कंप्लीट करणार आहे, कारण वेळ आपल्याकडं कमी आहे आणि वेळेचा सदुपयोग आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, Political Science Optional घेतला आहे तर तुमचं मी मागच्या सेशनमध्ये पण अभिनंदन केलं होतं, आता पण तुम्हाला मी अभिनंदन करतोय, कारण चांगला डिसिजन हा तुम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो डिसिजन कसा तुम्हाला रँकपर्यंत घेऊन जायचं आपल्याला, त्याचा सगळ्याला जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी युगांतर ॲकॅडमी आणि मी त्या ठिकाणी तुम्हाला नेहमीच उपलब्ध असणार आहे. सो थांबूया विद्यार्थी मित्रांनो इथंच. ठीक आहे, तर अभ्यास करत राहा, काही डाऊट्स असल्यास कॉल करा. So thank you so much and all the very best for your studies. So guys, thank you. Okay, ठीक आहे, कंबाईनकडे नको ना जायला. हां ठीक आहे, सेशन थोडं अजून घेऊया आपण. तर कंबाईनकडे बघा, मी तुम्हाला काय सगळ्याच विद्यार्थ्यांना मी सांगतो, म्हणजे असं काय नाही की तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह फक्त करायला पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे काही बरेचसे विद्यार्थ्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते वेगवेगळे आहेत, म्हणजे एक डिसिजन घ्या, म्हणजे तुम्ही कंबाईन करा किंवा डिस्क्रिप्टिव्ह करा, एक डिसिजन घेण्याची ही वेळ आलेली आहे असं म्हणेल मी. आता तुम्ही काय एक क्रॉस रोडवरती आहात. डिस्क्रिप्टिव्हसाठी म्हणलं तर कॉम्पिटिशन खूपच कमी, हे मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगू शकतो की जे विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला आलेला आहे 125-30, ते विद्यार्थीसुद्धा कंबाईनकडे जात आहेत, कारण त्यांना काय वाटतंय की आत्तापर्यंत जो अभ्यास केलेला आहे तो काय त्यांना लगेच पोस्ट मिळवून देईल. त्यात काही चुकीचं नाही आहे.
पण त्याच विद्यार्थ्यांनी जर आता डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास केला तर त्यांना ही एक प्रकारची सुवर्ण संधी. कॉम्पिटिशन खूप कमी, तुम्ही जर आत्तापासून तयारी जरी केली तरी पूर्ण तयारी ही तुमची 120 दिवसामध्ये पूर्ण तयारी होऊ शकते. सगळं रिव्हिजन तुमचं त्या ठिकाणी होऊ शकतं. अँसर रायटिंगला भिवू नका. अँसर रायटिंग काय खूप मोठं टास्क नाही आहे, एक प्रकारचं स्किल आहे. जसं तुम्ही सायकल चालवायला धडपडता पडता, तसंच काय आहे, एकदा काय सायकल चालवायला लागली तर तुम्ही थांबत नाही. त्याचप्रमाणे नवीन नवीन गाडी शिकताना खूप भीती वाटते आपल्याला, पण एकदा का गाडीत जरी रेस ओढली तर पेट्रोल संपेपर्यंत आपण थांबत नाही. अशाच बऱ्याच सगळ्यांचा एक्सपिरियन्स असेल. त्याचप्रमाणे एकदा का तुम्हाला अँसर रायटिंगची जी काही टेक्निक आहे ती टेक्निक जर आली तर तुम्ही काय त्या प्रकारे कुठलंही अँसर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. खूप जास्त अवघड नाही आहे, खूप सोपं त्या ठिकाणी आहे. फक्त काय आहे, तुमचं थिंकिंगची कॅपॅसिटी, तुमच्या हाताचं आणि मेंदूचं कनेक्शन हे त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. बाकी सगळा जो गेम आहे तो खूप सोपा त्या ठिकाणी आहे. त्यामुळं कंबाईनकडं जाऊ का नको हे मी म्हणणार नाही. जायचं असेल तर लगेच जावा, तिकडं पोस्ट घेण्याचा प्रयत्न करा. नसेल जायचं तर युगांतर अकॅडमीमध्ये या. काही गायडन्स लागला तर तो सगळा गायडन्स युगांतर ॲकॅडमी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. म्हणजे तुमचा पेनपासून, तुमच्या मटेरियलपासून तर सगळं जो काही गायडन्स लागेल तो गायडन्स युगांतर ॲकॅडमी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. एवढी शाश्वती मी त्या ठिकाणी तुम्हाला देतो. फीज काय असेल बघा, फीज आपली जी काही क्रॅश कोर्सची असणार आहे ती फीज असणार आहे. फीजबद्दल पण तुम्हाला सांगूनच टाकतो, कारण <clears throat> परत तुमचं पंचायत नको. ठीक आहे, तर फीज जी आहे तर फीज काय असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना फक्त फास्ट ट्रॅक बॅच लावायची आहे, म्हणजे काय फक्त फास्ट ट्रॅक बॅच लावायची आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी फीज आहे 10,000 रुपये. ठीक आहे, ही 10,000 फीज असणार आहे. ती फीज एकदम फिक्स असणार आहे, म्हणजे त्यात काय कमी होणार नाही आहे. कारण आता हे सांगतो कारण खूप जास्त काम ह्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी फक्त टेस्ट सिरीज लावणार आहेत, टेस्ट सिरीजमध्ये काय मिळेल तुम्हाला तर 12 सेक्शनल टेस्ट मिळतील. त्याचबरोबर जे काही कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असेल ते 6 मिळतील. म्हणजे असे टोटल 18 टेस्ट जे आहेत त्या आपण घेणार आहे. तर त्याचं चेकिंग तुम्हाला करून मिळणार आहे. तर टेस्ट सिरीजची फी सुद्धा काय असणार आहे, टेस्ट सिरीजची फीज आहे ती किती आपली 12,000 नाही 10,000 आहे टेस्ट सिरीजची फीज. आणि दोन्ही जर तुम्ही त्या ठिकाणी घेतलं म्हणजे fast track batch plus test series integrated जर घेतलं तर त्याची जी फीज आहे असणार आहे कॉम्बो तो आपली 17,000 असणार आहे. ठीक आहे, पण तुम्हाला ही जी GS तुमचा असेल, म्हणजे GS तुम्ही बरेच विद्यार्थी आता युगांतर अकॅडमीमध्ये त्या ठिकाणी आहेत, तर त्यांची जी फीज आहे ती GSच्या कॉम्बोमुळं अजून कमी त्या ठिकाणी होईल. म्हणजे ठीक आहे, एकत्रित तुम्ही जर सगळं घेतलं तर जी फीज तुमची त्या ठिकाणी होणार आहे, ह्याच्यावरती GST applicable आहे हे तर मी त्या ठिकाणी सांगतो. ठीक आहे, तर बरेचसे प्रश्न I hope तुमचे क्लिअर झाले असतील. कंबाईनकडे जाऊ नको जाऊ, डिस्क्रिप्टिव्ह कसं करू, तर ठीक आहे. अजून काही जर क्वेश्चन आले तर परत आपण या ठिकाणी भेटूया. सो तुर्तास धन्यवाद. Thank you so much guys and all the best for your studies.